नमस्कार मंडळी, आजचा पदार्थ असा आहे ना की याला पाहून भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी नाही सुटत तर भले भले नाक मुरडतात. पण माझी गॅरंटी आहे, आज तुम्ही ही झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या पद्धतीने जर ट्राय केली ना तर कारलं खाताना कारलं न खाणारे सुद्धा बोटं चाखत ताट चाटून पुसून जेवण करतील. कारण भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या ज्याने कारलं अजिबात कडू लागत नाही, 90% कारल्याचा कडवटपणा निघून जातो. तर इथे मी पाव किलो कारली घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. कारल्याच्या वर जे जाड एक्स्ट्रा मोठे मोठे टोकं असतात ना ते बटाट्याच्या साल काढायच्या पिलरच्या मदतीने खरवडून काढून घ्यायचे. संपूर्ण हा खरबरीत भाग काढून टाकायचा नाहीये, कारण यामध्ये सुद्धा भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात. फक्त जे वरती एक्स्ट्रा आलेले टोकं ना ते काढून घ्यायचे, त्याने कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि कारलं लवकर सुद्धा शिजतं. छान असं खरवडून घेतलं आणि कारलं एकदा धुवून घेतलं. आता कारलं चिरून घ्यायचंय. कारलं लहान असेल तर एकाचे 2 भाग करा आणि मोठं असेल तर एकाचे 3 भाग करा. देठ मी इथे राहू दिलंय, तुम्हाला हवं तर काढून टाकू शकतात. त्यानंतर सुरीच्या किंवा पिलरच्या मदतीने कारल्याच्या मध्ये जे जाड कडक बी असतं ना ते आपल्याला काढून टाकायचंय, कारण यामध्ये सुद्धा भरपूर कडवटपणा असतो. हे बी काढून टाकले ना तर कारल्याचा 50% कडवटपणा कमी होतो आणि बऱ्याच वेळेला खाताना हे कडक असल्यामुळे दाताखाली कचकच येतात आणि त्यामुळे बऱ्याच जणांना कारलं खावंसं वाटत नाही. तरीसुद्धा तुम्हाला हे बी आवडत असेल तर तुम्ही राहू देऊ शकतात. आता सुरी आणि पिलरने मी दोन्ही पद्धतीने हे कसं काढायचं तुम्हाला दाखवलं. त्यानंतर कारलं या पद्धतीने चिरून घ्यायचं, म्हणजे खाली जोडलेलं राहू द्यायचं, वरतून कट द्यायचं. भरलं वांग करताना करतो ना अगदी त्याच पद्धतीने. भरलं कारलं आपण करत नाहीये तरी असं कट करून घ्यायचं. आता सगळीच कारली मी या पद्धतीने कट करून घेते आणि कडक बी काढून घेतले. आतला कोवळा संपूर्ण भाग काढायचा नाहीये, फक्त कडक कडक बी काढून घ्यायचे. कारली मी इथे चिरून घेतली, आतले बी काढून घेतले. आता बोटाच्या मदतीने याच्यामध्ये मीठ लावून घ्यायचंय. मीठ आपण लावतोय कारण हे कारलं आपण वाफवून घेणार आहोत. वाफवताना मिठाचं पाणी होईल आणि कारल्यातला संपूर्ण कडवटपणा खाली निघून जातो आणि मग कारलं अजिबातच कडू लागत नाही आणि वाफवल्यामुळे भाजीसुद्धा पटकन शिजते. तर सुरुवातीलाच मी पातेल्यामध्ये पाणी गरम केलं होतं. हीच प्रोसेस स्टीमरमध्ये केली तरीही चालेल. त्यावर एक चाळणी ठेवली, त्यामध्ये कारली टाकायची, वरतून झाकण ठेवायचं. मंद आचेवर 10-12 मिनिटं किंवा कारलं 80% शिजेपर्यंत शिजवून घेऊया. कारलं वाफवतोय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. वाटण करण्यासाठी कढईमध्ये पाव चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालायचे. पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणाल तर 4 चमचे शेंगदाणे आहे. आता हे शेंगदाणे छान असे साल तडकेपर्यंत खमंग परतून घ्यायचे. शेंगदाणे पाहू शकतात व्यवस्थित परतून घेतलेले आहे, खमंग झालेले आहे. एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. त्यानंतर कढईला तेल आहे, मी अजून तेल घालत नाही. त्यामध्ये पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे, यांना सुद्धा थोडे तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे. गरज वाटलं तर तुम्ही थोडंसं तेल घालू शकतात.
खोबरं किसून वापरायचं असल्यास तुम्ही किसलेलं सुकं खोबरंसुद्धा 2 ते 3 चमचे इतकं घेऊ शकतात. खोबरंसुद्धा परतून झालं, शेंगदाण्यांसोबत काढून दोन्हीही गार करूया. वाटणासाठी परतून घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं गार झालंय, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. अगदी खमंग आणि चविष्ट हे वाटण तयार झालेलं आहे. कारलं इथे मंद आचेवर 10-12 मिनिटं वाफवून घेतलं. कारलं 80% शिजलंय. सुरी रोवली की रोवली जाते. संपूर्ण कारलं शिजवायचं नाही, कारण भाजीत सुद्धा थोडं शिजायला हवं. कारलं छान शिजलंय, गॅस बंद करून झाकून बाजूला ठेवू आणि भाजीची फोडणी करू. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय. पाव चमचा मोहरी घालायची आणि पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा जास्त असला ना की भाजी चवीला खूप छान लागते. कांदा परतत असताना यामध्ये काही कढीपत्त्याची पानं सुद्धा घालायची आहे. आता हा कांदा मी छान परतून घेते. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना प्लीज एक लाईक करून घ्या आणि या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, कारण सगळ्यांना ही भाजी खूप आवडेल. कांदा इथे पहा मी मस्त असा परतून घेतलाय, छान लालसर झालाय, खूप ब्राऊन करायचा नाही. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार कमी जास्त करू शकतात. कांदा लसूण मसाल्याऐवजी घरातला वर्षभराचा साठवणुकीचा कुठलाही मसाला घालू शकतात. जर तुमच्याकडे घरात कुठलाच मसाला नसेल तर लाल तिखट सोबत 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. आता यामध्ये चमचाभर पाणी घालून काही सेकंद हे छान परतून घेतलं म्हणजे मसाला आणि लाल तिखटचा रंग छान खुलून येतो आणि चवसुद्धा मसाल्याची छान उतरते. आता यामध्ये तयार करून घेतलेलं हे संपूर्ण वाटण घालायचंय. वाटण करताना ना मंडळी खूप जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं ना तर वाटण परतायला खूप वेळ लागतो आणि बाहेर खूप चटचट तेल उडतं, म्हणून लागेल तितकं थोडंसंच पाणी घालून छान बारीक वाटण करायचं. वाटण घालून व्यवस्थित एकजीव केलंय. आता 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर छान परतून घेऊया किंवा तेल सुटेपर्यंत. परतत असताना मी यामध्ये पाववाटी पाणी घातलं होतं, म्हणजे व्यवस्थित परतलं गेलं, चिपकलं नाही. छान असं वाटण परतून घेतलं, एक 5 मिनिटं लागले. मस्त असा रंग खुलून आलाय आणि वाटणाचा घमघमाट घरात पसरलेला आहे. आता यामध्ये आपण वाफवून घेतलेली कारली यामध्ये घालायची आहे. कारली वाफवून घेतली आहे त्यामुळे एक 10 मिनिटात भाजी शिजेल. 80% कारलं वाफवायचं म्हणजे 20% भाजी शिजतं, त्याची चवसुद्धा रसामध्ये मस्त उतरते. कारलं आता मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं. इथे कारल्याचा 90% कडवटपणा कमी झालेला असतो. सगळे हे कारलं खूप आवडीने खातात. मी परत परत सांगते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर कारलं मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव केलं. आता मी यामध्ये साधारण 1 ग्लास आणि वरतून पाव ग्लास म्हणजे 1.25 ग्लास इतकं पाणी घालते, जेणेकरून कारलं शिजेल आणि लफतफीत अशी ग्रेव्ही राहील. म्हणजे भाकरी, भात, चपाती कशासोबतही ही भाजी आपण खाऊ शकतो. तर मी इथे 1 ग्लास आणि वरतून पाव ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. कारल्याला आपण आतमध्ये मीठ लावलं होतं, ते कारली वाफवताना संपूर्ण निघून गेलेलं असतं, म्हणून व्यवस्थित मीठ घाला. बोटाचं एक पेरभर यामध्ये चिंच घालायची आहे आणि त्याचसोबत चमचाभर गूळ घालायचा आहे. चिंच आणि गूळ आवर्जून घाला, याने कारल्याची चव खूप छान लागते आणि ही भाजीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. मीठ, चिंच, गूळ घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि रस्स्याला लगेच छान अशी उकळी आली आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. यावर झाकण ठेवून मंद आचेवरती 10-12 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊया किंवा कारलं शिजेपर्यंत. तर मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करायचं, म्हणजे कारलं सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजतं. या झाकणाला होल आहे वाफ यायला. साधं झाकण ठेवणार असाल तर मध्ये चमचा आडवा ठेवायचा, म्हणजे वाफ बाहेर येते, आतमध्ये तवंग राहतो. छान अशी भाजी शिजवून घेऊ. एक 9 ते 10 मिनिटांमध्ये कारलं व्यवस्थित शिजलेलं आहे. एकदा झाकण काढून मी मिक्स केलं होतं. मस्त अशी लफतफीत आपली कारल्याची ग्रेव्ही तयार आहे. कारलं चवीला अप्रतिम लागतं आणि कारलंसुद्धा परफेक्ट शिजलेलं आहे. सुगंध घरभर पसरला आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही कारल्याची भाजी सर्व करायला घ्यायची. कुठलीही भाकरी, चपाती, भात कशासोबतही मस्त लागते. मला तर भातासोबत ही भाजी खूप आवडली, चवीला अप्रतिम अशी लागते. तर या पद्धतीने, माझ्या या पद्धतीने कारल्याची भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. आता कारलं आपण टेस्ट करून पाहूया. असं तर कारलं मला खूप आवडतं, पण ही भाजीसुद्धा मला खूप आवडली. भातासोबत स्पेशली खूप छान लागली, गरमागरम भाकरीसोबतही छान लागेल. कारलं पाहू शकतात मस्त मौसूद शिजलंय, गाळ अजिबात झालेलं नाही. आणि खरं सांगते मंडळी, म्हणजे 90% कारल्याचा कडवटपणा संपूर्ण निघून गेला होता. कारलं आहे, हलकीशी चव फक्त कारल्याची कडवट लागते, कळणार सुद्धा नाही की हे कारलं खातोय, इतकं अप्रतिम झालं होतं. तर नक्की ट्राय करून पहा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक चमचमीत पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.